राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्ह सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. दुष्काळी स्थितीला राष्ट्रवादी जबाबदार, राज ठाकरे. भारत जोडो युवा अकादमी किनवटच्या वतीने गॅस्ट्रोस्कोपी तपासणी शिबिर संपन्न. अश्वारूढ शिवाजी पुतळ्यासाठी परिवर्तन कृती समितीकडून उपोषणाचा इशारा. धर्माबादचे ॲडव्होकेट सुभाष जोशी यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती. किनवट येथील मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था त्वरित दुरुस्त करावे, मराठवाडा जनता विकास परिषद शाखा किनवटच्या वतीने नगराध्यक्षांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गलथान कारभारामुळे राज्यात गेल्या 15 वर्षात एकही सिंचन प्रकल्प पूर्ण झालेला नाही. त्यामुळे राज्यातील दुष्काळी स्थितीला राष्ट्रवादी काँग्रेसच जबाबदार असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी शुक्रवारी नाशिकमध्ये केले. राष्ट्रवादीला दुष्काळावर बोलण्याचा अधिकारच नाही, अशी घणाघाती टीकाही त्यांनी केली. गेल्या 2 दिवसापासून राज ठाकरे नाशिक दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी एका कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, सत्ता असताना राष्ट्रवादी काँग्रेसने एकही सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याकडे लक्ष दिले नाही. आता शरद पवार आणि त्यांच्या इतर नेत्यांनी दुष्काळी भागात दौरा करून काय उपयोग आहे, असाही प्रश्न त्यांनी विचारला. यावेळी राज ठाकरे यांनी राज्यातील सध्याच्या युती सरकारवरही टीका केली. युती सरकारच्या काळात घोषणा खूप झाल्या, पण प्रत्यक्ष काम झालेले कुठेच दिसत नाही. सरकारच्या कामांची घडी अजून नीट बसलेली नाही, असे त्यांनी सांगितले. कुंभमेळ्यातील पहिल्या शाही स्नानावेळी पोलिसांच्या विविध उपाययोजनांवर सामान्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, पोलिसांनी जे काही केले ते केवळ नागरिकांची सुरक्षितता आणि काळजीपोटी केले. त्यांना त्रास देण्याचा त्यांचा अजिबात हेतू नव्हता. भारत जोडो युवा अकादमी किनवटतर्फे आज दिनांक 30 रोजी साने गुरुजी रुग्णालय येथे गॅस्ट्रोस्कोपी तपासणी शिबिर घेण्यात आले. गॅस्ट्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर श्रीकृष्ण कातनेश्वरकर परभणी यांचे स्वागत भूलतज्ज्ञ डॉक्टर किरण लेमानीवार किनवट यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर नीलावार, डॉक्टर बोल्लेवार हे उपस्थित होते. डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी दुष्काळग्रस्त परिस्थितीत अशा प्रकारचे शिबिर पहिल्यांदाच होत असून त्यासाठी आलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांचे आभार मानून शिबिर आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली. भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळाल्यामुळे उर्वरित रुग्णांसाठी पुढील महिन्यात आणखी एक गॅस्ट्रोस्कोपी शिबिर घेण्याचेही त्यांनी जाहीर करत नाव नोंदणी सुरू केल्याचे कळविले.
दुष्काळग्रस्त शेतकरी व शेतमजुरांसाठी ही तपासणी मोफत करण्यात आली. याचा लाभ रुग्णांनी तर इतर 22 रुग्णांनी नाममात्र नावनोंदणी शुल्क 50 रुपये देऊन तपासणी करून घेतली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी साने गुरुजी रुग्णालय व तालुका विज्ञान केंद्र किनवट येथील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. मुखेड शहरातील मुखेड नरसी रस्त्यावरील शिवाजी महाराजांचा जुना पुतळा काढून अश्वारूढ पुतळा उभा करण्याचे काम 2 वर्षापासून प्रलंबित असून सदर अश्वारूढ पुतळा अनावरणासह सुशोभीकरण त्वरित करण्यात यावे या मागणीसाठी परिवर्तन कृती समिती मुखेडकडून आमरण व प्राणांतिक उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. परिवर्तन कृती समितीने तहसीलदार, नगरपालिका मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षकांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की 2 वर्षापासून शिवाजी महाराजांच्या पुतळ्या ठिकाणी ओसाड पिल्लर उभे करून ठेवले असून तालुक्यातील शिवप्रेमींना शिवाजी महाराजांच्या दर्शनापासून वंचित ठेवण्यात आले आहे. अश्वारूढ पुतळ्याचे येनकेन प्रकारने राजकारण करून मूर्ख बनवण्यात येत आहे. शिवजयंती, शिवराज्याभिषेक आदी प्रसंगांना कुठून तरी छोटे पुतळे आणून सदर ठिकाणी पूजन करून ते परत न्यावे लागत आहे. यापूर्वी या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे एवढे राजकारण करून विटंबन झाले नव्हते. शिवप्रेमींचे शिवाजी महाराजांवरील आगाध श्रद्धेमुळे सदर बाब खूप चर्चेची झाली आहे. पण शिवाजी महाराजांचे नाव घेऊन राजकारण करणारे सगळेजण अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. निवडणूक आली की शिवाजी महाराजांना आठवतात. याबाबत परिवर्तन कृती समिती तीव्र निषेध करीत असून सध्या कुठलीच निवडणूक नसल्याने निष्पक्षपणे सदर अश्वारूढ पुतळा अनावरण झाले पाहिजे. सदर उपोषणाचा प्रारंभ सोमवारी दिनांक 7 सप्टेंबर 2015 पासून परिवर्तन कृती समितीचे संयोजक ॲडव्होकेट गोविंद डुमने, असद बलकी, संतोष इंगोले आणि राजकुमार आडगुलवार यांच्या उपोषणाने करण्यात येणार असून यानंतर विविध आंदोलनही सदर विषयावर करण्याचे यावेळी सांगण्यात आले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. किनवट येथील मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था त्वरित दुरुस्त करावे असे निवेदन जिल्हाध्यक्ष हेमंत यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा जनता विकास परिषद शाखा किनवटच्या वतीने नगराध्यक्ष साजिद खान यांना देण्यात आले. किनवट येथील शिवाजी चौक ते जिजामाता चौकचे मुख्य रोडवर अनेक खड्डे असून ते रस्ते त्वरित दुरुस्त करावे. नेहमीच मोठ्या प्रमाणात गर्दी असते, जसे दुचाकी, चारचाकी, ऑटो रिक्षा व इतर वाहनांची वर्दळ असते. महिला, शाळकरी मुले, मुली, ज्येष्ठ नागरिक या रस्त्यावर नेहमी पायी जात असतात. त्यामुळे छोटे मोठे अपघात नेहमी होत असतात. पावसाळ्यात खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने अपघाताची शक्यता वाढते व वाहनामुळे पादचारी लोकांवर पाणी उडते. तात्पुरत्या स्वरूपात का होईना वरील रस्त्यावरची खड्डे त्वरित बुजवण्याची व्यवस्था करावी असे निवेदनात म्हटले आहे. वरील रस्त्यावरचे खड्डे त्वरित बुजवण्यात येईल असे आश्वासन नगराध्यक्ष साजिद खान यांनी सदर शिष्टमंडळांना दिले. शिष्टमंडळात तालुकाध्यक्ष नारायणराव सिडाम, उपाध्यक्ष शिवराज राघू, गंगारेड्डी बेनमवार, सचिव प्राध्यापक भीमा शिंदे, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर सागर शिल्लेवार, श्री घुगे व इतर सदस्य उपस्थित होते. धर्माबाद येथील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट सुभाष जोशी यांची शासनाने नुकतीच विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केल्यामुळे त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्रभर फौजदारी खटल्यातील सिद्धापराध प्रमाण वाढवण्यासाठी उपाययोजनेसंबंधाने महाराष्ट्र शासनाकडून घेण्यात आलेल्या 14 शासन निर्णयापैकी शासन निर्णय क्रमांक 3 DPP 2012 पत्र क्रमांक 10 पोल 10 दिनांक 12 मे 2015 अन्वये सार्वजनिक हितांच्या दृष्टीने काही संवेदनशील व महत्त्वाच्या खटल्यांमध्ये सरकारची बाजू न्यायालयात मांडण्यासाठी नांदेड जिल्ह्यासाठी राज्य शासनाने निश्चित केलेल्या दरावर विशेष सरकार अभियंता यांचे पॅनलमध्ये विशेष शासकीय अभियंता म्हणून शासनाच्या वतीने कार्य करण्यासाठी इच्छुक असलेल्या वकिलांमधून नांदेड जिल्ह्यासाठी फक्त 16 वकिलांची निवड शासनाने केली असून त्या पॅनलमध्ये धर्माबादचे ॲडव्होकेट सुभाष माणिकराव जोशी यांचा समावेश झाला आहे. महाराष्ट्र सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट उज्ज्वल यांच्याशी तुलनात्मक ही निवड असून आपले कायदेविषयक अभ्यासू व्यक्तीला सिद्ध करून नाव कमवण्याची संधी जिल्ह्यातील 16 वकिलांना मिळाली आहे. उपरोक्त निवड झालेल्या वकिलांना जिल्हा अंतर्गत न्यायालयात जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यांच्या न्यायालयात काम करणे बंधनकारक राहणार आहे. अशा व इतर 8 अटी अधिनियमाच्या अधीन राहून उपरोक्त नियुक्तीचे आदेश पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांनी काढले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अहमदनगरमध्ये जनावरांना चारा कमी पडल्यास शेजारच्या राज्यातून आणणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जामखेडमधील शेतकऱ्यांना ग्वाही. ज्येष्ठ विचारवंत एम. कलबुर्गी यांच्या हत्येच्या निषेधार्थ लेखक उदय प्रकाश यांनी साहित्य अकादमीचा पुरस्कार केला परत.
आरएसएसचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते 1965च्या युद्धातील शहीदांच्या कुटुंबियांचा 7 सप्टेंबर रोजी सत्कार, प्रहार संस्थेकडून कार्यक्रमाचे आयोजन. जसं शिक्षकाने विद्यार्थीप्रती निष्ठा राखावी तसं विद्यार्थ्यांनीही शिक्षकांचा आदर सन्मान ठेवावा, नरेंद्र मोदी. हार्दिक पटेल यांनी समर्थकाविरोधात तक्रार दाखल. आजचा सुविचार, परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी. गजानन चव्हाण. नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे हवामान अंदाज, आज 30 डिग्री सेल्सिअस ते 32 डिग्री सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 5 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 29 डिग्री सेल्सिअस ते 32 डिग्री सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. दुष्काळी स्थितीला राष्ट्रवादी जबाबदार, राज ठाकरे. भारत जोडो युवा अकादमी किनवटच्या वतीने गॅस्ट्रोस्कोपी तपासणी शिबीर संपन्न. अश्वारूढ शिवाजी पुतळ्यासाठी परिवर्तन कृती समितीकडून उपोषणाचा इशारा. धर्माबादचे ॲडव्होकेट सुभाष जोशी यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती. किनवट येथील मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था त्वरित दुरुस्त करावे, मराठवाडा जनता विकास परिषद शाखा किनवटच्या वतीने नगराध्यक्षांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.